नमस्कार, आज आपण मागच्या हुकांचं वन टक्स ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस हे ब्लाऊज शिवल्यानंतर छातीच्या भागात खालून तरंगल्यासारखा उचकल्यासारखा होतो, तो होऊ नये तर पॅटर्नमध्ये काय बदल करायचा, घडीचा भाग कुठे ठेवायचा, हे छोटे छोटे बारकावे आज तुम्हाला समजून सांगणार आहे. शिवणही कसं करायचं हेही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहे. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. आज आपण याच्यामध्ये फक्त पुढच्या भागाचं कटिंग शिकणार आहोत. मागच्या भागाचं कटिंग आपण मागील व्हिडिओत बघितलेलं आहे, त्यामुळे आज आपण इथे फक्त पुढच्या भागाचं कटिंग बघणार आहोत. आता सुरुवातीला पॅटर्न बनवताना खालच्या बाजूकडनं 1.5 इंच अंतर आधी सोडणार आहोत. कप साईज नॉर्मल मीडियम असेल तर हे अंतर 1 इंच सोडा. छातीच्या गोलव्यानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं आहे. हे सोडलेलं जे अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. आता हे जे सोडलेलं अंतर आहे ते सोडून मग आपल्याला घ्यायचे आहे ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. आता 13 इंच ब्लाऊजची उंची आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 14 इंच. आता ह्या ठिकाणी आपण सगळी मापं चार्टनुसार शोल्डर मुंड्याची घेणार आहोत. आज आपण हे 40 छातीच्या मापाचं शिवतोय, त्यामुळे इथे घेणार आहोत 5.5 इंचाचं शोल्डर आणि मुंडा घेणार आहोत 6 इंचाचा. सगळी मापं चार्टनुसार अशी सेमच टाका, यात बदल करू नका. जिथे आवडीप्रमाणे म्हटलंय तिथेच तुमच्या आवडीची मापं घ्यायची आहे. त्यानंतर इथे टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. आता 40 छातीचा आहे, छातीचा चौथ्या भागाला 10 इंच आणि यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलेलं आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. आणि कमर घेराचं ह्या पॅटर्न मध्ये अंतर टाकायचं नाहीये, त्यामुळे कोपऱ्यातून हे अंतर इथे खाली सरळ जोडून घेतलं. फिटिंगला कपडा कमी पडू नये यासाठी आपण कमर घेराचं अंतर ह्या पॅटर्न मध्ये टाकत नाही. मुंड्याचा आकार देण्यासाठी मी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं आणि इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून 0.75 इंच मध्ये घेऊन हे पॉइंट मॅच करत आपल्याला मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. हे झालं पुढच्या मुंड्याचा आकार देऊन. त्यानंतर इथे गळाखोली घेणार आहोत 2.75 इंच. आता गळाखोलीच्या अंतरात तुम्ही छोटासा बदल करू शकता. शोल्डरची पट्टी जर मोठी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर कमी करा, शोल्डरची पट्टी छोटी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर मोठं घ्या. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, गळा तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. 6 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 6.5 इंच. पॅटर्न बनवताना पट्टीचा वापर करा म्हणजे तुमचा आकार व्यवस्थित येणार आहे. आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. त्यानंतर ह्या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग. आता 40 छातीचा आहे, त्यामुळे इथे छातीचा 10वा भागाला 4 इंच आणि उभा टक्स आपण ब्लाऊजच्या उंचीनुसार घेणार आहोत. 4.25 इंचाचा उभा टक्स घेतला. ब्लाऊजची उंची जास्त, ह्या टक्सची उंची जास्त.
आणि टक्सच्या दोन्हीही बाजूला आपण इथे सव्वा सव्वा इंचाचं मार्किंग करणार आहोत. तुम्हाला जर हा खोलगट पफ जास्त हवा असेल, छातीचा आकार गोलवा मोठा असेल तर तुम्ही हे टक्सचं कटिंग 1.5-1.5 इंचाचं केलं तरी देखील चालणार आहे. छातीच्या आकारानुसार आपल्याला इथे छोटा हा बदल करायचा आहे आणि हे अंतर इकडे जोडून घेतलं आणि फिटिंगच्या बाजूकडे जोडायचं, जेणेकरून मागचा भाग पुढचा भाग फिटिंग करताना कमी जास्त होऊ नये, त्यामुळे आपल्याला हे फिटिंगकडे अंतर वाढून घ्यायचं आहे. आणि इकडे फिटिंगच्या बाजूकडे शिलाई मार्जिन 1.5 इंच वाढवायची, कारण फिटिंग करताना आपल्याला कपडा कमी शिल्लक राहायला नको म्हणून इकडे 1.5 इंच अंतर हे वाढून घेतलं आणि मुंड्यातून हे अंतर जोडून घेतलं. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर ठेवायचं कसं हे बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला, म्हणजे ते पुढच्या व्हिडिओत आपण तसा बदल करूया किंवा तुमच्या अडचणी तिथे समजावून सांगितल्या जातील. पेपर पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. कमी वेळात आपलं पॅटर्न तयार होतं आणि शाळा न शिकलेल्या ताईंनाही कॅल्क्युलेशन कुठेही ठेवलेलं नाही. डायरेक्ट तुम्हाला ही मापं टाकायची आहे आणि प्रत्येक साईजनुसार आपले सगळे व्हिडिओ यूट्यूबला अपलोड आहेत. छातीनुसार सगळे व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केलेले आहेत. गळ्याचा आकार कटिंग करून घेऊया. आकार व्यवस्थित कट करा म्हणजे तुमचं पॅटर्न बिघडणार नाही. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला हे पॅटर्न कपड्यावर कटिंग करायचं तर ही बाजू आपल्याला घडीच्या बाजूला कट करायची आहे. कपड्यावर ठेवताना ही बाजू घडीवर ठेवायची आहे, म्हणजे बंद बाजूला ठेवायची आहे. आणि मागचा जो भाग आहे तो सुट्ट्या पदरांवर कटिंग करायचा आहे, म्हणजे आपली काच बटन पट्टी मागे येणार आहे. म्हणजे हे ओपन केल्यावर हे पॅटर्न अशा पद्धतीने दिसेल. हे अशा पद्धतीने याचं हे पॅटर्न तयार होणार आहे. ही शिवण्याची पद्धत पण सोपी आहे. कमरेला जशी आपण दुमडपट्टी देतो तशीच अखंड इथे पुढच्या बाजूला पण आपल्याला ही दुमडपट्टी द्यायची आहे. टक्सचं शिवण करायचं आहे. याला तुम्ही कफ पण टाकू शकता. गळ्याला पायपिंग आणि बाह्या लावायची. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.